नमस्कार, स्वागत आहे तुमचं pachkrusna recipesमध्ये. आज आपण मुलांच्या आवडीचे फ्रेंच फ्राईज बनवतो. त्यासाठी आपण आज त्या बाजारात नवीन बटाटे येतात, त्याचे आपण नवीन बटाटे घेतलेले आहेत, कारण त्याला साल खूप कमी असते, यामुळे आपले फ्रेंच फ्राईज छान असे कुरकुरीत देखील होतात. तर आपण आता बटाटे सालं सर्व काढून घेणार आहोत. बटाटे आपण सर्व साली काढून एका पातेल्यामध्ये धुवून पाण्यात धुण्यासाठी पाण्यात टाकणार आहोत. तर आपण आता पाण्यामध्ये टाकून ते धुवून घेतलेले आहेत बटाटे, त्याचे आपण आता काप करून घेणार आहोत. त्याचे आपण आता पातळ पातळ अशा चिप्स काढून काढून घेणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याचा आकार हे करू शकता, पण अगदी जाड नाही काढायचे व अगदी पातळ देखील नाही काढायचे. आपण ते मीडियम साईजमध्ये त्या कापून घेणार आहोत. त्याला आपण आता फ्रेंच फ्राईजचा आकार देणार आहोत. तर आपण बघू शकता आपण अख्खे सर्व फ्रेंच फ्राईज कापून घेतलेले आहेत. आता आपण हे एका पाण्यामध्ये टाकून थोडंसं मीठ टाकून हे अगदी जास्त न शिजवता थोड्या प्रमाणात शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपण पातेल्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. या पातेल्यात आपण सर्व फ्रेंच फ्राईज टाकून घेणार आहोत. त्यामध्ये थोडंसं मीठ, आता पाणी थोडंसं गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये सर्व फ्रेंच फ्राईज टाकून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता पाण्याला उकळी आलेली आहे. नंतर आपण यामध्ये अगदी पन्नास टक्केच हे फ्रेंच फ्राईज आपण शिजवून घेणार आहोत, जेणेकरून याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि ते लावताना कुठल्याही प्रकारे बटाट्याच्या फ्रेंच फ्राईजचा आपला तुकडा होणार नाही. आपण आता झाडाच्या साहाय्याने सर्व आपले फ्रेंच फ्राईज हे झालेले आहेत, आपण ते एक एक करून काढून घेणार आहोत. आपण एका कपड्यावरती ते त्यातलं सर्व पाणी काढून घेणार आहोत.
छान असं कपड्याने ते सुकवून घेणार आहोत. आता आपले सर्व याच्यातलं पाणी सर्व निघून गेलं आहे. तर आपण त्याच्यावर तीन ते चार मोठे चमचे कॉर्नफ्लॉवर टाकणार आहोत. कॉर्नफ्लॉवर सर्व याला लागेल या हिशोबाने आपण त्याला टॉस करून घेणार आहोत, जेणेकरून प्रत्येक फ्रेंच फ्राईजला कॉर्नफ्लॉवर लागले जाईल. अगदी मेकडीमध्ये मिळतात तसेच हे कॉर्न फ्रेंच फ्राईज लागतात. अगदी सहजगत्या आपण घरच्या घरी फ्रेंच फ्राईज मुलांना बनवून देऊ शकतो. आपण आता तेल तापायला ठेवल्यावर याच्यामध्ये सर्व फ्रेंच फ्राईज आपण तळून घेणार आहोत. तर आपण याला नॉर्मल गोल्डन रंग येईपर्यंत हे फ्रेंच फ्राईज तळून घेणार आहोत. लहान मुलाच्या आवडीचे फ्रेंच फ्राईज अगदी स्वस्तात मस्त घरच्या घरी आपण मुलांना बनवून देऊ शकतो. बाहेरून आणून देण्यापेक्षा आपल्या घरच्या घरी बनवून दिलेली कधीही चांगले. ते आपण लो टू मीडियमवर फ्लेमवर तळणार तळणार आहोत, एकदम हाय फ्लेमवर नाही तळणार आहोत.
तर माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंट करून नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व माझे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. तुमच्या लाईक, शेअर, कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठल्या राज्यातून बघताय तेही देखील नक्कीच सांगा, जेणेकरून माझे व्हिडिओ कुठल्या कुठल्या राज्यापर्यंत पोहोचले हेही मला नक्कीच कळेल. तुम्हा सर्वांचे मनापासून अगदीच आभार. तर तुम्ही बघू शकता आपण आता हे एका पेपरवरती टाकून घेतलेलं आहे, ज्याच्यामुळे जेणेकरून त्याच्यातले एक्स्ट्रा ऑइल सगळे निघून जाईल. छान अशा पण हे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेतलेले आहेत. अगदीच मेकडीमध्ये मिळतात तसेच झालेले आहेत आपले फ्रेंच फ्राईज. त्याच्यामध्ये आता आपण पेरी पेरी मसाला टाकून घेणार आहोत. तुमच्या मुलांना चटपटीत आवडत असेल तर तुम्ही मसाला टाका, नसेल आवडत तर तुम्ही तशी खायला दिले तरीही अगदीच छान लागतात. पण ह्या मसाल्यामुळे अजूनच छान अशी चटपटीत चव येते. याऐवजी तुम्ही मॅगी मसाला देखील वापरू शकता. मॅगी मसाला, चाट मसाला, तुम्हाला जो आवडेल तो मसाला तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता व टॅमॅटो सॉससोबत मुलांना खायला देऊ शकता. तर तुम्ही देखील अशी रेसिपी नक्कीच तयार करून बघा. कशी झाली कमेंट करून मला नक्कीच सांगा. तर तयार आहे कुरकुरीत असे फ्रेंच फ्राईज, मुलांच्या आवडीखातर असे बनवलेले हे फ्रेंच फ्राईज. टॉस करून आपण सर्व याला मसाला लागेल याची काळजी घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता किती छान आणि सुंदर असे आपले फ्रेंच फ्राईज.